काम बाकी बेस्ट करतो.
बरोबर आहे ना?
होय हो. आता सगळे मोळाच्या ओढ्यापर्यंतचे खड्डे बुजवणार आहे ना?
हा.
सगळेच आता करायचं पण करा. आणि रस्त्याचं टेंडर काय तुमच्याकडेच आहे ना? नमस्कार सातारकर, कसं काय काम चाललंय? ओके आहे का नाही? हे बघा, बुधवार नाका ते मोळाचा ओढा मागं आपण एक व्हिडिओ बनवली होती, हा रस्त्याचं खड्डे पडलेले आणि जवळजवळ एक दोन वर्ष ते खड्डे तसेच होते. आणि आपली मागणी अशी होती की येऊन आपण पत्र पण दिलेले आहेत, सार्वजनिक बांधकाम अभियंता जे आहेत सातारचे श्रीपाद जाधव साहेब, खैरमोडे साहेब होते, त्यांच्याकडे आपण मी स्वतः सातत्यानं पाठपुरावा केला की बाबा हे रस्ते करा. आणि त्याच्यानंतर आता रावसाहेब आंबेकर आलेले आहेत खैरमोडे साहेबांच्या जागी. मी दोन दिवसापूर्वी रावसाहेब आंबेकर रावसाहेबांना भेटलो, उपविभागीय अधिकारी आहेत बांधकाम विभागाचे, त्यांना सांगितलं साहेब आता तरी रस्त्याकडं लक्ष द्या, पाऊस गेला सगळं गेलंय, पावसाचं एक म्हणत होता त्यामुळं ते काय आम्ही समजून घेत होतो, पण आता पाऊस नाही काय नाही, त्यामुळं किमान रस्त्याचे खड्डे बुजवा आणि एकदा खड्डे बुजवले की नंतर रस्त्याचं सलग काम सुरू करा. रस्त्याचं पण काम सुरू होईल, कारण हा संपूर्ण बुधवार नाका ते मोळाचा ओढा रस्त्याचं काम मंजूर आहे असं सांगितलंय त्यांनी. पण आपल्या सातारकरांना आणि ह्या रस्त्यानं बुधवार नाका ते मोळाचा ओढा जे रहिवासी, गाडीवाले, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक जे प्रवास करत होते, ह्या सगळ्यांसाठी आजचा किमान हे पॅच मारायचं काम सुरू आहे. आणि ह्या पॅच मारल्यामुळे किमान जे खड्डे होते त्याच्यामुळे आज खूप जास्त त्रास होत होता. त्या त्रासातून आपल्या सातारकरांना, या भागातल्या लोकांना, नागरिकांना किमान तात्पुरती तरी चांगली सुविधा उपलब्ध झाली असं तात्पुरतं मी म्हणेन. आणि हे सगळं आपल्या पाठपुराव्यामुळे झालंय. यामध्ये सातारकर नागरिकांची सुरक्षा आणि त्यांना नगरपालिकेनं गुणवत्ता सेवा दिली पाहिजे हाच एक त्याच्या मागचा उद्देश असतो. आणि सातारकर, मी तुमच्या हक्कासाठी लढतोय, पण तुमचं पाठबळ मिळतंय म्हणून अशी कामं मार्गी लागतायत. आता पॅच भरायचं काम सुरू आहे, पॅच चांगले भरतायत हे दिसतंय, म्हणजे त्याच्यावरती मोठी खडी टाकली जाते, बारकी कच टाकले जाते आणि मग डांबरीकरण होतंय, त्याच्यावर लेवलिंग केलं जाते. पण लवकरच ते बुधवार नाका ते मोळाचा ओढा हा जो पूर्ण रस्ता आहे त्या रस्त्याचं पण काम सुरू करतील. मी आपल्या सातारकरांच्या वतीनं अधिकाऱ्यांचं आत्ता तात्पुरतं किमान ह्या कामासाठी आभार मानतो. पण साहेब, आपण हा पूर्ण रस्ता तत्काळ ह्या रस्त्याचं काम सुरू करावं आणि आमच्या सातारकरांच्या सेवेत हा रस्ता चांगल्या दर्जेदार क्वालिटीचा, कुठलाही खड्डा पडणार नाही अशा क्वालिटीचा रस्ता बनवून आमच्या सगळ्यांच्या सातारकरांच्या सेवेमध्ये द्यावा वापरण्यासाठी एवढं एक विनंती. सातारकर आपण सगळ्यांनी लढूया आणि आपल्या साताराचा विकास आणि सातारा स्वच्छ आणि चांगला दर्जेदार सुविधा असणारा सातारा आपण निर्माण करूया. हा माझा सातारा. काम सुरू आहे.